असतो. जरांगेंनी नाशिकमध्ये शांतता रॅली समाप्त केली आणि त्यावेळेला आपल्याबद्दल अनेक वेगळ्या विषयांवरती ते बोलले. कसं बघता त्याच्या त्या विधानाकडे?
मला पहिल्यांदा हा विचार करा, तुम्ही सगळे सांगत होता, वर्तमानपत्रात छापून आलं होतं, 5 लाख लोकांचा मोर्चा होणार, 2 लाख तर पाण्याच्या बाटल्या येणार, सगळं काय छापून आलं होतं. आणि 5 लाख लोक आले की नाशिक बंदच ना. पोलिसांचा रिपोर्ट आहे 8,000 लोक होते आणि त्याच्यातून बाहेरचे कितीतरी लोक होते. आणि त्याच्यामध्ये आता काही लोक इकडचे पण होते, 2-3 लोक मला माहिती आहेत, मी सगळे ते आलेले आहेत म्हणजे याच्यामध्ये ते घाणेरड्या शिव्या देत होते मला. त्यांचं काय घोडं मारलं मी तुमचं काय करायचं बोलायचं ते बोला, शिव्या द्यायचं काय करायचं. तर काय त्यांची संस्कृती आहे काय? कोण कोण शिकलेले आहेत, कोण कोण कोणतं म्हणतं डॉक्टर आहे म्हणतात, कसला कुठला डॉक्टर आहे आणि काय डॉक्टर आहे देवाला माहिती. अशी माणसं शिव्या देतात. आणि जरांगे ते तर काय देतात, आज नाही ते झाले आता ऑक्टोबर त्याच्या अगोदर 2 महिन्यापासून ते शिव्या देत आहेत. सुरुवातीला 2 महिने ते शिव्या मी ऐकल्या. बीड पेटल्यानंतर माझी तिथे एंट्री झाली, मग मी शिव्या म्हटलं बाबा त्या आणखीन शिव्या देतात, मला माहितीच नाही कोण आहे कुठला माणूस आहे. काय कोणीतरी सांगितलं 25 वेळा त्याने एक ऑफिसरने सांगितलं उपोषण केलेलं आहे, कोणी त्याच्याकडे कुत्रं सुद्धा लक्ष देत नाही. ते लाठीमार वगैरे झाला, सगळं झालं, एका दिवसात तो देव झाला. आता ठीक आहे, त्यांना तर मी सांगितलंय तुम्ही आता 288 उमेदवार उभे करा, काय त्याच्यासाठी जरा वेळ द्या. मला शिव्या देऊन काय उमेदवार उभे करून काय फायदा आहे? तुमचे उमेदवार जास्त निवडून आले का तुमचा विजय होणार, मग कदाचित तुम्ही मुख्यमंत्री पण होणार, आणखीन पण काय काय होणार तुम्ही. त्यामुळे मुख्यमंत्री झाल्यावर शिवाय शाप देऊन चालत नाही. त्यामुळे आतापासूनच जरा वागणं आपण सुधारलं पाहिजे ना, आता जर महाराष्ट्राचा प्रमुख व्हायचं तर, है ना.
Thank you.